मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
फलटण एज्युकेशन सोसायटी फलटणचे मुधोजी महाविद्यालय फलटण येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी ॲडव्होकेट डॉक्टर अशोक कृष्णा शिंदे यांना महाराष्ट्र शासन वनविभाग सातारा परिक्षेत्र यांचा वन्यजीव संवर्धन आणि निसर्ग संवर्धनामध्ये करीत असलेल्या ईश्वरीय कार्याबद्दल वनश्री पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला आहे. हा पुरस्कार दिनांक एकवीस मार्च जागतिक वन दिवसानिमित्त वन वणवा परिसंवाद आणि पुरस्कार वितरण कार्यक्रम फलटण येथील नवलबाई मंगल कार्यालयात पार पडला. सातारच्या उपवनसंरक्षक श्रीमती आदिती भारद्वाज यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. यावेळी दिगंबर जाधव, प्राचार्य रवींद्र येवले, कवी हनुमंत चांदगुडे, हनुमंत सोनवलकर, हरिश्चंद्र वाघमोडे, कथा कथनकार रवींद्र कोकरे, सचिन रघतवाम आणि रानकवी आणि अधिकारी राहुल निकम, एन एस एस विभागाचे कार्यक्रम अधिकारी एस एस लवांडे आणि एन एस एस कमिटी सदस्य डॉक्टर मठपती वाय आर, प्राध्यापक ललित वेळेकर, प्राध्यापक किरण सोनवलकर, प्राध्यापक रेश्मा निकम आणि एन एस एस विभागाचे स्वयंसेवक स्वयंसेविका उपस्थित होते. याबद्दल फलटण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, सोसायटी नियामक मंडळ चेअरमन श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, फलटण एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर आणि सोसायटीचे सर्व पदाधिकारी, प्रशासन अधिकारी प्राचार्य अरविंद निकम, मुधोजी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पी एच कदम, प्रसिद्धी प्रमुख डॉक्टर बी जी सरक, प्राध्यापक, सी डी सी मेंबर, सर्व कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी अभिनंदन केलं आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, वालवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.